हाय हॅलो नमस्ते सर्वांना, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी निघालेली आहे आज संक्रांतीची खरेदी करायला. तुमची झाली असेल काही, चला तर मग भेटूया थोड्याच वेळात.
हो, ऑटो दूर गेले. कुठे दादा, कुठे
हॅलो,
जायचंय का? ऋषभ घे ना.
चालू करू फेल जाईल.
आज मार्केटला गेले होते, तिथून काय काय आणले शॉपिंग तुमच्याशी शेअर करायची राहिली होती. चला तर मग बघा काय काय आणलं होतं. या बांगड्या घातल्यात या दोन, खूप छान बांगड्या आहेत, खूप सुंदर. मला दोनशे वीस मध्ये ह्या बांगड्या मिळाल्या. आणि काटापेन, क्लचर, हे जोडवे पण केले मी संक्रांतीचं इधर स्पेशल म्हणून हे जोडवे बनवले. आवाज येते का बरोबर? आणि हे ड्रेस घेतले मी. खाली बस बस पिलू, खाली बस. साडी साडी खूप झाल्यात, त्यामुळे मला थोडंसं ड्रेस, हे बघा हे दोन ड्रेस घेतले मी. पॅन्ट अशी आहे. माझा मुलगा परेशान करते त्यामुळे कॅमेरा हलतो, छोटा मुलगा हलतो कॅमेरा. हा माझा मुलगा सतवतोय ना त्यामुळं. थांब ना पिलू. आणि मिस्टरांसाठी पण आणले कपडे. हे बघा हे शर्ट आणले मी, स्वेट शर्ट म्हणतात याला, असं मला कळालं आता, अगोदर नव्हतं म्हणत मी. पहिले स्वेटर टाईप असंच म्हणायचे मी. हे तीन शर्ट आणलेत मी.
बांगड्या बघा. आणि जीन्स आणले त्यांच्यासाठी. चप्पल आणली, मला खूप आवडली. दीडशे रुपयाला भेटली मला ही चप्पल, मला फार आवडली ही. तर ही होती आजची माझी शॉपिंग. तुम्हाला आवडली का आणि तुम्ही संक्रांतीची काय खरेदी केली ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. चला तर मग बाय, उद्या भेटूया. आता खूप बोर झाले मी मार्केटला फिरून. चहा घेते आता मस्तपैकी आणि उद्या भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.